या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पन्हाळा नगर परिषद निवडणूक बिनविरोध होण्यासाठी अर्ज माघारीपर्यंत अनेक नाट्यमय घडामोडी झाल्या आहेत. नेत्यांच्याकडून बिनविरोध सर्व प्रकारचे प्रयत्न फसल्याने पन्हाळ्यात सर्व पक्षांची जरी आघाडी झाली असली तरी अपक्षांसह नगराध्यक्ष पदाच्या अपक्ष उमेदवार सुधा भगवान यांनी सर्वांचीच कोंडी केली आहे. पन्हाळ्यात जनसुराज्य शक्ती पक्षाची मागील 15 वर्षापासून एकहाती सत्ता आहे, तर सत्ताधाऱ्याविरोधात येथे भोसले मोकाशी गट नेहमी कार्यरत होता. मात्र यावेळी सत्ताधाऱ्यांनी दोन्ही गटांशी समझोता करून जागा वाटपासह बिनविरोधचे प्रयत्न सुरू केले, पण अखेर निवडणूक लागलीच आणि बिनविरोधचा डाव अपक्षांनी उधळून लावला. नगराध्यक्ष पदासाठी सत्ताधाऱ्याविरोधात अपक्ष उमेदवार सुधा भगवान असा दुरंगी सामना रंगला आहे. 14 नगरसेवक पदासाठी सर्वपक्षीय आघाडीच्या उमेदवारांच्या विरोधात काही ठिकाणी एक तर काही ठिकाणी तिरंगी बहुरंगी सामना रंगला आहे. पन्हाळगडाचा सर्वांगीण विकास डोळ्यासमोर ठेवून सर्वांना सोबत घेऊन पन्हाळ्याची ओळख जगाच्या नकाशावर नेण्यासाठी पारदर्शी आणि स्वच्छ कारभाराच्या बळावर पन्हाळा जगाच्या पटलावर वैशिष्ट्यपूर्ण दिसेल हा दृष्टिकोन नजरेसमोर ठेवून नगराध्यक्ष पदाच्या अपक्ष उमेदवार सुधा भगवान यांनी मतदारांच्या घरोघरी जाऊन चिन्हांची ओळख करून देत मतदान करण्याचं आवाहन केले. पन्हाळ्यावर सांडपाणी, घनकचरा, प्लास्टिक मुक्त या विषयाचा पाठपुरावा करण्याचा मानस असल्याचं त्यांनी सांगितलं. जागतिक वारसास्थळी याबाबत असणारा लोकांचा संभ्रम दूर करण्याचा प्रयत्न त्या करीत आहेत.